आपण पाहत आहात Maharashtra News Live, वेगवान बातम्या देणारे एकमेव न्यूज चॅनल.
अत्याचारानंतर दगडाने ठेचून चिमुकलीची निर्घृण हत्या. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात क्रूरता व राक्षसी प्रवृत्तीची परिसीमा गाठणारी अत्यंत संतापजनक अशी घटना समोर आली आहे. एका नराधम तरुणाने 3.5 वर्षीय चिमुकलीवर अत्याचार केल्यानंतर दगडाने डोके ठेचून तिची अत्यंत निर्घृणपणे हत्या केली. या घटनेने डोंगराळे पंचक्रोशी हादरून गेली असून मालेगाव कुसुंबा मार्गावर रास्ता रोको आंदोलन करून परिसरातील महिला पुरुषांनी निषेध व्यक्त केला. तसेच गावात दिवसभर कडकडीत बंद पाळण्यात आला. रविवार दुपारनंतर खेळण्यासाठी घराबाहेर पडलेली चिमुकली बराच वेळ झाला तरी घरी न परतल्याने पालक व नातेवाईकांनी तिची शोधाशोध सुरू केली. 2-2.5 तास झाल्यावरही तिचा शोध न लागल्याने पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली. दरम्यान रात्री उशिरा शोध घेणाऱ्या गावकऱ्यांना गावाच्या खेटून असलेल्या मोबाईल टॉवरजवळ तिचा मृतदेह आढळला. छिन्नविच्छिन्न अवस्थेतील चेहरा बघितल्यावर चिमुकलीची हत्या झाल्याचे प्रथमदर्शनी गावकऱ्यांच्या लक्षात आले. काही काळापासून बेपत्ता असलेल्या चिमुकलीची निर्घृणपणे हत्या झाल्याची वार्ता समजल्यावर संपूर्ण गावात त्याचे तीव्र पडसाद उमटले. घटनेची माहिती मिळताच अपर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग संधू, पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रीती सावंजी, उपनिरीक्षक दामोदर काळे यांच्यासह पोलिसांचा फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला. उत्तरीय तपासणीसाठी मृतदेह मालेगावच्या सामान्य रुग्णालयात नेण्यात आला. या ठिकाणी मोठ्या संख्येने जमलेल्या गावकरी नातेवाईकांनी एकच आक्रोश केला. मालेगावऐवजी नाशिक येथे फॉरेन्सिक लॅबमध्ये शवचिकित्सा करण्यात यावी, आरोपीला त्वरित अटक करून फाशी द्यावी असा आग्रह त्यांनी धरला. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता पोलिसांनी तातडीने तपासाची चक्रे फिरवली. त्यानुसार डोंगराळे गावातील विजय संजय खैरनार 24 यास ताब्यात घेतले. पोलिसांनी खाक्या दाखवताच त्याने गुन्ह्याची कबुली दिली. या प्रकरणी मालेगाव तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून संशयिताला अटक करण्यात आली आहे. न्यायालयाने त्याला 20 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या घटनेच्या निषेधार्थ सोमवारी डोंगराळे येथे संतप्त गावकऱ्यांनी मालेगाव कुसुंबा रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन केले. हा खटला जलदगती न्यायालयात चालवून नराधमाला लवकरात लवकर फाशीची शिक्षा द्यावी असा आग्रह गावकऱ्यांनी धरला. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी डोंगराळे येथे भेट देऊन गावकऱ्यांशी चर्चा केली. आरोपीला तातडीने फाशी द्यावी असा आग्रह त्यांच्याकडे देखील गावकऱ्यांनी धरला. संवेदनशील प्रकरण लक्षात घेता सामान्य रुग्णालय प्रशासनाने या चिमुकलीचा मृतदेह रात्रीच नाशिक येथे विच्छेदनासाठी पाठवून दिला. नाशिक येथे करण्यात आलेल्या शवविच्छेदन अहवालात चिमुकलीवर अत्याचार झाल्याचे तसेच डोक्यात वर्मीघाव बसल्याने तिचा मृत्यू झाल्याचे नमूद केले गेले आहे. संशयित नराधम व मृत चिमुकलीचे पालक याची घरे शेजारी शेजारी आहेत. चॉकलेटचा बहाणा करून त्याने या चिमुकलीला घरात बोलावून घेतले. त्यानंतर तिच्यावर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आल्याचा पोलिसांचा संशय आहे. संशयित हा वृद्ध आजीसोबत गावी वास्तव्यास आहे. रविवारी आजी बाहेरगावी गेल्याने घरी एकटाच असताना त्याने हे दुष्कृत्य केल्याचे पोलीस सूत्रांकडून सांगण्यात आले. ज्या मोबाईल टावरच्या ठिकाणी चिमुकलीचा मृतदेह आढळून आला ते ठिकाण संशयिताच्या घराला लागूनच आहे. संशयित आरोपीचे कुणीच वकीलपत्र घेतले नाही. डोंगराळ येथील चिमुकलीवर अत्याचार करून निर्घृण हत्या केल्याच्या प्रकरणाचा मालेगाव वकील संघाने निषेध केला. सदर घटना अत्यंत क्रूर असल्याने संघाच्या कोणत्याही सभासदांनी आरोपीचे वकीलपत्र घेऊ नये अशी विनंती संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुधाकर निकम यांनी केले होते. सोमवारी संबंधित आरोपीला पोलिसांनी न्यायालयासमोर उभे केले असता त्याचे वकीलपत्र घेण्यासाठी एकही वकील पुढे आला नाही. Maharashtra News Live मुंबईसाठी ज्ञानेश्वर चव्हाणसह कॅमेरामन प्रकाश चव्हाण, मालेगाव, नाशिक.
महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.